लस्सी बनवली ताकाची. <laughs> तर एवढं ऊन तापू लागलं ना, खूप सारं ऊन तापू लागलं. एवढ्या उन्हात मोंटू गेला दुकानात, दही ताक घेऊन आला. तर ताकाचं त्याने केले लस्सी, साखर वगैरे टाकून असं मस्त मिक्स करून हे बघा, तेव्हा असं कंटिन्यू कंटिन्यू मिक्स करतो ते साखर आणि ताक. आणि दही फ्रीजमध्ये ठेवलं खायला थंड, थोडंसं थंड खाल्लं म्हणजे थंड खावंसं वाटत दही खायचं. महत्त्वाचं म्हणजे निंबूच खायचं होतं, पण निंबू काय नव्हतं भाजीवाल्याकडे. निंबूच घ्यायला गेलते मी भाजीवाल्याकडे, भाजीवाल्याकडे काय निंबू नव्हतं. तो बोलला 10 रुपयाला पण निंबू भेटत नाही आहे, त्याच्यामुळे काय निंबू त्याने आणले नाही आहे. तर मग निंबूच्या ऐवजी ऑप्शन म्हटलं म्हणजे दही ठीक आहे. मोंटूला म्हटलं दही घेऊन ये. आणि तर असा अंधार अंधार का माहिती आहे का, घरात लाईट बंद केला, कारण त्या लाईटामुळे ना अजून गरम होतं, तर त्याच्यामुळे लाईट बंद. आता वाजले दुपारचे 2 आणि 2 वाजता आम्ही करतो आता जेवण. तर मोंटू, मी आणि हे आपलं मानसी, तर आम्ही करतो जेवण आता. आता जेवण म्हणजे तसं तर जेवण बनवून रेडी होतं, पण निंबू, काकडी, दही, टमाटर ह्या गोष्टी नसल्या की जेवण जात नाही आहे. त्याच्यामुळे मग भाजीवाल्याकडून काकडी आणली, टमाटर आणले, कोथिंबीर, कढीपत्ता. तर निंबू घ्यायला गेली पण निंबू ऑप्शन नव्हतं. मग म्हटलं निंबू नव्हतं तर जाऊ द्या. मोंटूला दही सांगितलं, मोंटूने एक डब्बा आणला दहीचा. आणि आता आपली भाजी बनली, भात ऑलरेडी बनेल आहे. आणि चपात्या काही बनवल्या नाही आहे, कारण खूप कंटाळा आलेला. रोज रोज चपाती खाऊन खाऊन कंटाळा आला. म्हटलं आज काय चपात्या करत नाही, आज डायरेक्ट भाजी आणि भातच खाणार. तर चला आता भाजी पण रेडी झाली. काय ताक पिऊ? अलगच टेस्ट आहे रे याची, मीठ पण साखर पण. एक तर मी कधी ताक पित नाही, अजिबात पित नाही मी ताक, मला आवडत नाही आहे ताक. मला एक दही लस्सी हे आवडतं, दूध आवडतं, पण मला ताक आवडत नाही आहे. आणि ताकात विकत आणलं ताकाचं पॅकेट, त्यात साखर टाकली, मिक्स केलं आणि बोलते प्या. आणि टिकली बघत असाल, टिकली लावली नाही सकाळपासून, आरशातच पाहिलं नव्हतं. आता डायरेक्ट मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये पाहिलं. काय ते असं दाखवत आहे कोणी काय. तर चला आम्ही जेवण करतो. आणि काय दिसते का काय? हा मग येड्या नको करू ना, पागल आहे का तू जरासा? काय काय मोंटू स्वतःचीच कटिंग करू लागला. तेव्हा मोंटूचे समोरचे केस पहा, मोंटूचे समोरचे केस. त्याला म्हटलं चाल दुकानात कटिंग बिटिंग करून येऊ, तर नाही म्हणतो आणि घरीच कैचीनं केस काटले येड्याने. <laughs> हे मोंटू काहीतरी येड्यावानी करत राहतो.
बघितलं का हे केस हातात घेऊन? तर स्वतःने कैचीने समोरचे केस काटून टाकले. एकदम असं वेगळाच शेप दिसतो समोरून. तर असं जाऊन कटिंग करून येऊ. आज नाही तर आज संध्याकाळी, नाही तर उद्या सकाळी मोंटूची.
आता इकडे तोंड कर, काही तोंड कर.
बघितलं, हा मोंटू आहे. चला, आपल्याला जेवण करणं आहे. तर आम्ही आता जेवण करतो. बाकी विचार करतो कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा, पण व्हिडिओ काढणं काही होत नाही आहे, कारण मध्ये मध्ये काहीतरी कामं निघत राहतात. आणि एवढं गरम होते ना, एवढं घाम येतो आहे ना, दिवसभर घाम पुसण्यामध्ये जातो माझा. तर चला, आता जेवण वगैरे झालं. चम्मच बघा, बोलता बोलता चम्मच कढईत ठेवला आणि चम्मच गरम झाला. तर आपली भाजी बनून रेडी आहे. भात पण आहे. गॅसवर असा पसारा असतो आणि असा पसारा असणं साहजिक आहे. मला आवडतं पसारा. ते डब्बे वगैरे सगळे घासलेत आणि उलटे मारून ठेवले, कारण ते सुकले की त्याच्यात मी काही ना काही भरेल, तर म्हणून हा पसारा आहे. कारण धुतला का ते उलटं मारून ठेवते. पुढे मोंटूची कटिंग कशी काय करते ना, मी तुम्हाला नक्की दाखवेल, कारण नेहमी मिस करते मोंटूची कटिंग. तर ह्यावेळेस नेहमी मोंटूच्या कटिंगमध्ये फरक पडणार आहे थोडासा. तर मोंटूची कटिंग कशी बनेल ना, म्हणजे मोंटूची कटिंग कशी दिसेल ना, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू. तर बस, आजच्या दिवस एवढंच. बाकी पुढचं पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. अशी पोज द्यायला मोंटूने जवळपास 1.5-2 वर्ष केले. एक फोटो आहे आमचा अशा टाईपचा, पण माझी साडी वेगळी आहे, मोंटूच्या पण ड्रेस वेगळा आहे. तर चला, बाय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे कमेंट पण करा, ठीक आहे. तर चला, बाय करे मोंटू एकदा.